हा परिसर विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे? काही शिस्त नावाची गोष्ट आहे की नाही? काय कसं या लोकांना आतमध्ये एंट्री दिली कशी जाते? कोण देतो पासेस? लावा चौकशी। काय चाललंय काय सगळं? सगळं बिघडवायचंच काय ठरवलंय की काय तुम्ही लोकांनी? महिला आमदार आहेत, महिला काय असतील, आम्ही आहोत, काय चाललंय काय? काय पद्धत आहे? कुणी कुणी दिला नाही पासेस? अत्यंत बेशिस्तपणा चाललंय सगळं हे। आम्ही 30-30 वर्ष बघतोय, काय शिस्त आहे ती?
शिस्त तर लागलीच पाहिजे. याची
काय चाललंय सभागृहामध्ये, सभागृहाच्या परिसरामध्ये? आणि बंद करा हे शिस्त आणा याच्यामध्ये।
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
मी मगाशीच पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन करता उभा राहिलो होतो, पण आमच्या छोट्या भगिनी विद्याताई ठाकूर म्हणाल्या, भास्कर भाई बैठो, तो मैं बैठ गया, डर गया एकदम, हक से बोली। तो माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन हा अध्यक्ष महोदय की आपण ज्या वेळेला अधिवेशन सुरू होतं त्यावेळेला विधिमंडळाकडून काही आम्हाला सूचनांची पत्रकं मिळतात। काय असतात पत्रकं ती? तर कॅन्टीन आमदारांकरता कुठे आहे, आमदारांनी कुठे जायचं, त्यांचे जे सिक्युरिटीचे लोक असतील त्यांनी त्यांना कुठे उभं करायचं, एका आमदारांना फक्त दोघांनाच पास द्यायचे, मंत्र्यांनी एक मिनिट, मंत्र्यांनी फक्त आपल्याबरोबर 6 लोकांचं शिष्टमंडळ आणायचं। अध्यक्ष महोदय, हे काय विधिमंडळाचा हा परिसर विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे? काय शिस्त नावाची गोष्ट आहे की नाही? हजारो लोक, हजारो लोक संपूर्णपणे या प्रिमायसेसमध्ये आणि आतमध्ये या विधान भवनाच्या परिसरामध्ये हजारो वाट करता करता नाकी नाही येतात चालताना। कुठली शिस्त? काय चाललंय काय सगळं? सगळं बिघडवायचंच काय ठरवलंय की काय तुम्ही लोकांनी? आणि तुम्ही सगळ्यांनी बिघडवायचं ठरवलं असलं आम्ही बिघडू देणार आहोत का? अक्षरशः धक्के खात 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 त्या लोकांमधनं जायचं। महिला आमदार आहेत, महिला काय असतील, आम्ही आहोत, काय चाललंय काय? तुम्ही इथं बाहेर जा, इथं बाहेर सगळे ह्या दरवाजावर इतकी इतके माणसं बाहेर उभी आहेत, संपूर्ण लॉबीमध्ये जा इतकी माणसं उभी आहेत, कॅन्टीनमध्ये जा बसायला जागा नाही। काय कसं या लोकांना आतमध्ये एंट्री दिली कशी जाते? कोण देतो पासेस? लावा चौकशी। जर एका आमदारनं दोनच फक्त सदस्यांना आतमध्ये आणायचं आहे किंवा दोनच व्यक्तींना आतमध्ये आणायचं असेल, मंत्र्यांनी फक्त 6 लोकांना आतमध्ये आणायचं असेल, नाना आहेत का नाही हजारो लोक? हजारो लोक, काय पद्धत आहे? कुणी कुणी दिला नाही पासेस? लावा चौकशी अध्यक्ष महोदय। आम्ही जरी चुकीचे पासेस दिले असतील तेही जाहीर करा आणि बंद करा शिस्त आणा याच्यामध्ये। म्हणून मी उभा आहे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून। अत्यंत बेशिस्तपणा चाललंय सगळं हे। आम्ही 30-30 वर्ष बघतोय, काय शिस्त आहे ती?
शिस्त तर लागलीच पाहिजे.
काय चाललंय सभागृहामध्ये, सभागृहाच्या परिसरामध्ये?
याची दखल शासनाने घ्यावी. आता सध्याही पायऱ्यांवर खूप मोठी संख्या लोकांची आहे. याचं अध्यक्षांच्या कानावर हा विषय टाकला जाईल आणि नक्कीच त्याची ते दखल घेतील.
नाही गेला नाही, चालू करा।
आदरणीय प्रणितीताई, एक शेवटचा.
कोणाचंही हे व्यक्तिगत नाहीये, तुम्ही दाखवा बाहेर काय काय परिस्थिती आहे, मंत्री महोदयांनी पण जावं।
अध्यक्षांना दखल घ्यायला सांगितली मग.
अक्षरशः धक्के मारत मारत
सांगितलं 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 सांगितलं.
काय चाललंय?
प्रणितीताई,
बेशिस्तपणा बरोबर चाललंय।
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कर जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्या भावना अध्यक्ष महोदयांपर्यंत पोहोचवल्या जातील.
प्रणितीताई शिंदे.